मुंबई शहर आणि उपनगरातील कमाल तापमानानं पुन्हा एकदा चौतीस अंशांचा आकडा गाठलाय. मुंबईकरांना प्रखर सूर्यकिरणांचा उन्हानं चटके द्यायला सुरुवात केली आहे. प्रत्यक्ष मात्र हवामानात झालेला हा बदल काही दिवसांसाठी असून एक फेब्रुवारीपासून तापमानामध्ये घट होईल आणि पुन्हा मुंबईकरांना गारव्याचा आल्हाददायक अनुभव घेता येणार आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये सध्या पंचावन्न टक्के जलसाठा उरलाय. गेल्या दोन वर्षांच्या तुलनेत हा साठा कमी झाला असून मुंबईकरांवरती पाणी टंचाईचं सावट आहे. सात तलावांपैकी मध्य वैतरणा आणि मोडक सागर तलावातील जलसाठा पन्नास टक्क्यांपेक्षाही खाली गेलाय. महावितरण बेस्ट, अदानी इलेक्ट्रिसिटी आणि टाटा पॉवर या वीज कंपन्यांच्या बहुवार्षिक वीज दरवाढीला महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं मंजुरी दिलेली असतानाच आता टाटा पॉवरनं येत्या आर्थिक वर्षासाठी आयोगाकडे वीज दरवाढीचा प्रस्ताव दाखल केलाय आणि या प्रस्तावानुसार घरगुती वीज दरात मोठी वाढ होणार असून शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना वीज दरवाढीची मोठी झळ बसणार आहे. मागच्या वर्षी चौदा नोव्हेंबरपासून नूतनीकरणाच्या कामासाठी बंद असलेल्या रवींद्र नाट्य मंदिराचा दरवाजा उघडण्यासाठी रसिकांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. यंदा एप्रिल अखेरीस किंवा मेच्या सुरुवातीला नाट्यगृहाचा दरवाजा रंगकर्मी आणि रसिकांसाठी उघडणार असल्याची माहिती मिळाली आहे. प्रभादेवीतील रवींद्र नाट्य मंदिरामागोमाग आता नूतनीकरण आणि दुरुस्तीच्या कामासाठी माटुंगा येथील यशवंत नाट्य मंदिर सुद्धा ब्रेकवरती जाणार आहे. ब्रेक घेण्यापूर्वी यशवंतमध्ये बी पॉझिटिव्ह या प्रायोगिक लोकनाट्याचा शेवटचा प्रयोग विनामूल्य सादर केला जाणार आहे. आज सहाव्या वेतन आयोगानं शिफारस केलेलं वेतन निश्चित करण्यासाठी वेतन विसंगती सुधारणा समितीनं दिलेला अहवाल मागच्या वर्षी तयार झाला. त्यानंतर परिपत्रक निघालं, मात्र वाढीव वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झालेलं नाही. निर्णयाची अंमलबजावणी महापालिकेनं केलेली नाही, त्यामुळे पालिकेचे हजारो कर्मचारी वाढीव वेतनापासून वंचित राहत आहेत. देशातली पहिली वहिली भुयारी मेट्रो असं विशेषण असलेल्या कुलाबा वांद्रे सिप्झ या मेट्रो तीनचा पहिला टप्पा एप्रिल महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती मिळते. आरे ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच बीकेसी असा हा पहिला टप्पा असून त्यात दहा स्थानकं आहेत आणि या सेवेमुळे पश्चिम उपनगरातील मुंबईकरांना वांद्रेपर्यंत येता येणार असून प्रवास सुसह्य होणार आहे. आज पहाटे साडेपाचच्या सुमारास लडाखमध्ये तीन पूर्णांक चार रिश्टर स्केलचा भूकंप झाला याची माहिती राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्रानं दिली आणि आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एअर इंडियाच्या ताफ्यात आणखी पाच ए थ्री फिफ्टी विमानं दाखल होणार आहेत. आंतरराष्ट्रीय मार्गावरती लोकप्रिय असलेली विमानसेवा आता देशांतर्गत सुरू होणार असल्यानं प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येणार आहे. सोलापुरात मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणादरम्यान एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोलापूर पालिकेच्या वतीनं नेमण्यात आलेल्या प्रगणकांना चक्क खासगी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. सकल मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणला. दरम्यान या संदर्भात कारवाईची मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीप हंगामातील धानाची हमीभावानं खरेदी करण्यासाठी जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाकडे उद्यापर्यंतची मुदत आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा सतरा लाख क्विंटल कमी धान खरेदी झाल्याचं समोर आलंय. मराठी पाट्या नसलेल्या दुकानांवरती उल्हासनगर महापालिकेनं कठोर कारवाईला सुरुवात केली. कारवाईमुळे दुकानदारांचे धाबे दणाणलेत. वारंवार नोटीस देऊनही मराठी पाट्या न लावल्यामुळे महापालिका प्रशासनानं कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सतरा चौकात एनपीआर कॅमेरे बसवण्यात आलेत. बेशिस्त आणि वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहन चालकांवरती नजर ठेवण्यासाठी कॅमेरे लावले असून एकशे बावीस कॅमेरे तासाला पाचशे वाहन चालकांची बारी टिपणार आहेत. भंडाऱ्यात शेतजमिनीच्या मोजणी अंतर्गत प्रत देण्यासाठी शेतकऱ्यांकडे बावीस हजार रुपयांची लाच मागितल्यानं दोघांना रंगेहात पकडण्यात आलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. दोन्ही आरोपींवरती विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. उरण ते खारकोपर रेल्वे मार्ग बारा जानेवारीपासून प्रवाशांच्या सेवेत रुजू झालाय. हा मार्ग सुरू झाल्यानंतर प्रवाशांचा याला उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि मागील आठवड्याभरात जवळपास लाखो प्रवाशांनी प्रवास केला. यातून नऊ लाख बत्तीस हजार चारशे पंचवीस रुपयांचा महसूल प्राप्त झाल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली. थंडीमुळे भाजीपाल्याच्या उत्पादनासोबतच आवक वाढल्यानं दरावरती परिणाम झालाय. भुसावळमध्ये वांग तीस रुपयांवरून साठ रुपये किलोवरती तर वाल, शेंगा आणि भेंडीचे दर आठवड्याभरापासून चढेच आहेत. गोरगरिबांचा आरोग्य कवच आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्य उपचार दिले जातात. मात्र या महत्वाकांक्षी योजनेसंदर्भात बीड जिल्ह्यामध्ये दहा लाख लाभार्थ्यांना कार्ड वाटप करण्यात आलेलं नाही. तसंच बहुतांश लाभार्थ्यांना आयुष्मान कार्डची माहितीच नाही. त्यामुळे आरोग्य विभागाच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नागपुरामध्ये चिंचभुवनच्या स्मशानभूमीमध्ये अतिक्रमण करून रस्त्याचं बांधकाम करत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. दफनविधीसाठी ठेवलेल्या जागेवरती संरक्षण भिंत बांधकामाला सुरुवात झाली आहे. तर परिसरातील नागरिकांनी याला जोरदार विरोध करत पायी मोर्चा काढला आणि यावेळी हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले. नागपुरातील टॅटू आर्टिस्ट ऋतिक दरोडे यानं एक हजार एक जणांना मोफत जय श्रीरामचे टॅटू काढून दिलेत. याची नोंद इंडिया आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली असून त्याला सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावरती आज आणि उद्या अंतिम सुनावणी होणार आहे. एकतीस तारखेला हे प्रकरण क्लोज फॉर ऑर्डर केलं जाईल. त्यामुळे पंधरा फेब्रुवारीपर्यंत अंतिम निकाल देण्यात येईल. भाजपचा विजय भाजपच्या विजय चौधरी यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केला. तुम्ही जे पाप केलंय ते आता बाहेर येतंय. केंद्रीय यंत्रणा चुकीच्या असल्यास कोर्टात जा, घाबरू नका असा टोला त्यांनी लगावला.
manoj jarange patil आज रायगड दौऱ्यावरती आहेत आणि शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेऊन एकतीस जानेवारीला पाच महिन्यांनी जरांगे स्वतःच्या घरी जात आहेत. मराठा आरक्षणाच्या जरांगेंच्या आंदोलनाला यश आलं आणि त्याच पार्श्वभूमीवर जरांगे आज शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेत आहेत. राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्यभरात मराठा आणि अन्य संबंधित वर्गाचं सर्वेक्षण सुरू केलंय. दरम्यान भुसावळ तालुक्यात तीस हजार कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात जास्त प्रतिसाद मिळाल्याचं समोर आलं. धाराशिवमधील पंधरा गावांनी प्रशासनानं सुरू केलेल्या कुणबी नोंद मोहिमेवरती मराठा समाजातील नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. शोध मोहीम कधी सुरू झाली आहे कोणाला माहीतच नसल्यामुळे पंधरा गावांमध्ये पुन्हा शोध सुरू करा अशी मागणी त्यांनी केली. धाराशिव जिल्ह्यामध्ये मागास आयोगानं मराठा समाजासाठी सुरू केलेल्या सर्वेक्षणात आतापर्यंत ब्याऐंशी टक्के सर्वेक्षण पूर्ण झालंय. तीन लाख तीस हजार नागरिकांपैकी दोन लाख बहात्तर हजार लोकांचं सर्वेक्षण पूर्ण झालं आणि एकतीस जानेवारी आधी सर्वेक्षण पूर्ण होणार असा विश्वास जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी व्यक्त केला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन राज्यांना जोडणारा आलापल्ली ते सिरोंचा हा राष्ट्रीय महामार्ग त्वरित पूर्ण करण्याचं तसंच जिल्ह्यातील प्रत्येक गाव रस्त्याची जोडणी करण्यासाठी प्रशासनानं कार्यवाही करावी असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेत.